स्वारगेट बस स्थानकात अत्याचार झालेल्या तरुणीच्या चारित्र्यावर बोट ठेवणाऱ्या खोट्या व असंवेदनशील वक्तव्यावर बंदी घालण्याच्या मागणीसाठी तिच्या वकिलांनी केलेला प्रतिबंधात्मक आदेशाचा अर्ज आता न्यायालयाने फेटाळलाय. भारतीय नागरिक सुरक्षा संहितेनुसार जिल्हाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी आणि कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना या संदर्भात आदेश काढण्याचे विशेष अधिकार राज्य सरकारने दिले आहेत, असं नमूद करत प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी टी. एस. गायगोले यांनी आज हा अर्ज फेटाळलाय. अत्याचाराची घटना उघड झाल्यानंतर काही राजकारणी तसेच पोलीस अधिकारी यांच्याकडून तरुणीच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी वक्तव्य करण्यात आलेली. त्यामुळे तरुणीचे चारित्र्य हनन करणाऱ्या अवमानजनक, असंवेदनशील व दिशाभूल करणाऱ्या वक्तव्यांवर बंदी घालण्यासाठी प्रतिबंधात्मक आदेश न्यायालयानं द्यावा असा अर्ज तरुणीचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केला होता. मात्र तो अर्ज आता न्यायालयाने फेटाळून लावलाय.